स्वतःसह इतरांनाही द्यावा योग्य मान, करावा त्यांच्या विचाराचा सन्मान. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण राशीनुसार महिलांसाठीचे अत्यावश्यक असे दहा नियम समजून घेत आहोत. जीवन जगत असताना त्यात थोडी शिस्तबद्धता असणं अत्यंत आवश्यक असतं. ही शिस्तबद्धता नियमांचं पालन केल्याने येते. नियम खूप छोटे छोटे असतात, मात्र त्याचा आपल्या जीवनावरील परिणाम मोठा असतो. त्यामुळे आपण राशीनुसार महिलांसाठी पाळावयाचे दहा नियम समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण सिंह राशीच्या महिलांनी पाळावयाचे दहा नियम समजून घेणार आहोत. हा विषय अत्यंत नवीन असून ही माहिती तुम्हाला शक्यतोवर इतरत्र कुठेही मिळणार नाही, म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून इतरांपर्यंत ती पोहोचू शकेल. सर्वप्रथम आपण सिंह राशीविषयी थोडक्यात माहिती समजून घेऊया. अग्नितत्वाची धर्म त्रिकोणात येणारी स्थिर रास म्हणजे सिंह रास होय. ही निसर्ग कुंडलीच्या पंचम स्थानात येणारी पुरुष रास आहे. पत्रिकेतील पंचम स्थानावरून आपण शिक्षण, संतती, प्रणय, इष्टदेवांचे आशीर्वाद या सर्व बाबी बघत असतो. म्हणूनच या सर्व बाबी सिंह राशीच्या अखत्यारीत येतात. सिंह रास ही राजा लोकांची रास म्हणून ओळखल्या जाते. अर्थात तुमच्यामध्ये ठामपणा आहे. एकदा निर्णय घेतला की तुम्ही त्यावर ठाम राहतात. कर्तबगार प्रवृत्ती तुमच्यात आहे. तुमच्या राशीत कोणताही ग्रह उच्चीचा होत नाही, कारण राजासमोर इतर कोणाही उच्च होत नसतो. तुमचं व्यक्तिमत्व भारदस्त आहे. परिणामी तुम्ही कुठेही पोहोचलात तरी चार लोकांमध्ये तुम्ही उठून दिसतात. नेतृत्व गुण तुमच्यात नैसर्गिक असतात, ज्यामुळे कठीणातील कठीण कार्य जरी असलं तरी तुम्ही ते शांतपणे इतरांकडून करून घेतात. अर्थात इतरांकडून काम करून घेण्याचं, नेतृत्व करण्याचं कौशल्य तुमच्यात असतं. सिंहरास ही राजा लोकांची रास असल्यामुळे एखादी जबाबदारी स्वीकारणं आणि तिला पूर्ण करणं हा तुमचा स्थायी भाव आहे. आपल्या स्वभाव वैशिष्ट्यांमुळे आजूबाजूच्या लोकांमध्ये तुमच्याबद्दल एक आदरयुक्त भीती असते. सिंहासारखं तुमचं व्यक्तिमत्व असतं. तुमच्या राशीचे स्वामी रविदेव, जे आत्माकारक किंवा आपण त्यांना ग्रहाचा राजा म्हणून देखील ओळखतो, असे रविदेव तुमचे राशी स्वामी असल्यामुळे त्यांचे सर्व गुण तुमच्यात उतरलेले असतात. तुमची निरीक्षण शक्ती उच्च कोटीची असते. कार्य करण्यात तुम्ही सातत्य राखतात, कारण रविदेव रोज एक अंश चालतात. त्यानुसार तुम्ही देखील सातत्यपूर्ण कार्य करीत असतात.
धाडशीपणा तुमच्यात असतो. तुम्ही कधीच घाबरत नाहीत. न घाबरता निर्भयपणे निर्णय घेणं आणि त्या निर्णयाची अंमलबजावणी करणं हे देखील तुमच्यात आहे. तुमची प्रवृत्ती ही एकदा रुबाबदार असते. बुद्धिमान तुम्ही आहात. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे राजा कधीच अन्याय सहन करीत नाही, जो तुम्ही कधीच सहन करीत नाही. तुम्ही स्वतः कधी कुणावर अन्याय करीत नाही आणि कुणी कुणी अन्याय केला तर तो तुम्हाला सहन देखील होत नाही. नक्षत्रानुसार सांगायचं झाल्यास सिंह राशीमध्ये मघा नक्षत्राचे चार चरण, पूर्वा नक्षत्राचे चार चरण आणि उत्तरा नक्षत्राचे चार चरण येतात. मघा हे केतू ग्रहाच्या अखत्यारीत येणारं राक्षसगणी नक्षत्र, पूर्वा हे शुक्रदेवांच्या अखत्यारीत येणारं मनुष्यगणी नक्षत्र, तर उत्तरा हे रविदेवांचं नक्षत्र असून ते मनुष्यगणी आहे. तर अशी ही तुमची सिंहरास असून तिला आपण अत्यंत सकारात्मक म्हणू शकतो. अनेक गुण तुमच्यात बघायला मिळतात. मात्र जिथे गुण असतात तिथे दुर्गुण देखील असतात. फक्त इथे एक बाब आहे की सिंह हा राजा असल्यामुळे नियम ऐकणं हा विषय तुमच्या स्वभावात फारसा बसत नाही. तरी देखील आता मी तुम्हाला जे नियम सांगणार आहे त्यांचं पालन दैनंदिन जीवनात केल्यास तुमचं आयुष्य अधिक सकारात्मक होऊ शकतं. या दहा नियमांनी तुमच्या आयुष्याला एक उंची प्राप्त होईल. तर आपण नियम समजून घेऊया. सिंह राशीच्या महिलांच्या बाबतीत अत्यंत आवश्यक बाब म्हणजे शिक्षण घेत असताना तुम्ही सर्वस्वी शिक्षणावर लक्ष केंद्रित करावं. पत्रिकेतील पंचम स्थान हे मूळतः शिक्षणाचं स्थान आहे. शिक्षण घेऊन तुम्ही उच्च पदावर पोहोचता, ते उच्च पद तुमच्यासाठी जीवनामध्ये अत्यंत आवश्यक ठरतं. पत्रिकेतील पंचम स्थान हे तृतीयाचं तृतीय स्थान देखील असतं. म्हणून भावात भावम नियमानुसार एखादा खेळ खेळता येणं हे अत्यंत आवश्यक ठरतं. त्यामुळे कोणत्या तरी एखाद्या खेळात तुम्ही सहभाग घ्यायला हवा. आयुष्यभर त्या खेळाचा छंद लावून घेणं ही तुमची प्राथमिक गरज असली पाहिजे. स्वनिर्णय तुम्ही घेत असता, जो तुम्ही घेतला देखील पाहिजे, मात्र त्यात थोडासा इतरांचा विचार करावा. होतं काय की तुम्ही राजा लोक आहात, त्यामुळे तुम्ही स्वनिर्णय घेतात, त्यावर ठाम राहतात. मग कधीतरी त्यातून इतर लोक दुरावतात, दुखावतात. त्यांचं थोडंसं ऐकून घेण्याचा स्वभाव जर तुम्ही विकसित केला, त्यांचे विचार तुम्ही ऐकून घेतले तर माणसं तुमच्यापासून दुरावणार नाही, ही बाब लक्षात घ्या. यानंतर स्वच्छ स्पष्ट बोलणं हा सिंह राशीच्या महिलांच्या स्वभावाचा एक भाग आहे.
अर्थात तुम्हाला ते स्वच्छ स्पष्ट वाटत असलं तरी समोरील व्यक्तीसाठी तुमचं ते बोलणं फटकळ वाटू लागतं. त्यातून देखील माणसं दुरावली व दुखावली जातात. म्हणून या बाबतीत देखील तुम्ही योग्य ती काळजी घेतली पाहिजे. यानंतर पुढील नियम म्हणजे कळत नकळत तुम्ही समोरील व्यक्तीचा पानउतारा करून जातात आणि त्याला तत्काळ विसरून देखील जातात. मात्र समोरील व्यक्तीला ते अजिबात विसरत नाही. परिणामी त्याचा परिणाम दीर्घकाळ राहतो. म्हणून बोलण्यापूर्वी एकदा दोनदा विचार करणं तुमच्यासाठी आवश्यक ठरतं. यानंतर सांगावयाची अजून एक विशेष बाब म्हणजे तुमच्या मनातील भाव, तुमच्या मनातील भावना या अत्यंत सहज असतात, मात्र त्या भावना समोरील व्यक्तीपर्यंत पोहोचत नाही. केवळ तुमचे शब्द त्यांच्यापर्यंत पोहोचतात. त्यामुळे समोरील व्यक्तीविषयी तुम्हाला जे वाटतं, त्याच्याविषयी तुमच्या मनात ज्या भावना आहेत त्या तुम्ही तुमच्यापर्यंत प्रयत्नपूर्वक पोहोचवल्या पाहिजे, ज्यामुळे त्या व्यक्तीशी तुमचं नातं अधिक घट्ट होऊ शकेल. यानंतर महत्त्वाचा नियम म्हणजे सिंह राशीच्या महिलांनी आपल्या हृदयाची काळजी घेणं आवश्यक ठरतं. यासाठी योग प्राणायामची सवय लावून घ्या, तुमच्यासाठी ते अत्यंत आवश्यक आहे. पुढचा नियम म्हणजे तुम्ही जे करता तसं इतरांकडून अपेक्षा मुळीच करू नका. हाताची पाच बोटं सारखी नसतात, त्यामुळे तुम्ही जेवढे कर्तबगार आहात तेवढा समोरील व्यक्ती असेलच हे आवश्यक नाही. त्यामुळे तुम्ही जसं काम करता तसंच इतर लोकही करतील अशी अपेक्षा करणं व्यर्थ असतं. म्हणून समोरील व्यक्तीकडून तुमच्या अपेक्षा कमी करा, ते तुमच्यासाठी अधिक लाभदायक ठरेल. यानंतर पुढील नियम म्हणजे तुम्ही अत्यंत कर्तृत्ववान आहात. कर्तृत्व वाढतं त्याचं स्वरूप अहंकार घेतं. कधीकधी इगो वाढतो, कधीकधी त्याचं रूपांतर तोऱ्यात होतं आणि तो तोरा तुमच्या वागण्या बोलण्यातून जाणवू लागतो, ज्यामुळे उत्तम गुण देखील दुर्गुण म्हणून समोर येतो. म्हणून या बाबतीत थोडं लक्ष ठेवा. स्वभावात सौम्यता बाळगणं ही बाब तुमच्यासाठी आवश्यक आहे. तुमचे राशीस्वामी रविदेव हे मुळातच उग्रग्रह आहेत. तीव्रता हा त्यांचा नैसर्गिक स्थायी भाव आहे. परंतु असं जरी असलं तरी ते जेव्हा उच्चीचे होतात तेव्हा त्यांची उष्णता सगळ्यांना होरपळून काढते. त्यासाठी थोडी सौम्यता ठेवणं तुमच्यासाठी आवश्यक ठरतं. यानंतर पुढील नियम म्हणजे कळत नकळत तुमच्यापासून माणसं दुरावतात, त्यासाठी प्रयत्नपूर्वक माणसं जोडून ठेवणं हे आवश्यक ठरतं. राजाने आपली टीम देखील सांभाळली पाहिजे, हा विषय तुम्ही कायम लक्षात ठेवावा. यानंतर पुढचा नियम म्हणजे परखडपणा ठीक आहे, मात्र त्याचं रूपांतर फटकळपणात होऊ देऊ नका, नाहीतर तुमच्या आयुष्यात सतत वादविवाद सुरू राहतात.
सतत संघर्ष सुरू होतो आणि त्याचा दुष्प्रभाव म्हणजे तुमचं आरोग्य खालावतं, म्हणून त्या बाबतीत देखील योग्य ती काळजी घ्या. यानंतर पुढील नियम म्हणजे तुम्ही आपल्या पाठीची काळजी घेतली पाहिजे. आरोग्याच्या बाबतीत ते तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक ठरतं, कारण पाठीची दुखणी वाढली की त्यातून विविध प्रश्न तुमच्या आयुष्यात निर्माण होतात. पुढचा नियम म्हणजे सिंह राशीच्या भाग्यस्थानात मेष रास येते, जी सेनापतीची अर्थात मंगळदेवाची रास आहे. राजा आणि सेनापती यांच्यात समन्वय उत्तम असेल तर राज्यकारभार सुरळीत चालतो. म्हणून सिंह जातकांनी सेनापतीसह त्यांच्या मुख्य टीमसह नातं समृद्ध ठेवावं, जेणेकरून तुमच्या आयुष्यात प्रगती होत राहते. अजून एक महत्त्वाचा विषय म्हणजे माणसाचं यश ठरतं ते पत्रिकेतील पंचम स्थानावरून. पत्रिकेतील पंचम स्थान हे शिक्षणाचं स्थान असतं. विशेष बाब म्हणजे तुमची रास ही निसर्ग कुंडलीच्या पंचम स्थानात येते, परंतु तुमच्या पंचमात येणारी रास म्हणजे धनुरास ही गुरुदेवांची रास आहे. ती देखील अग्नितत्वाची रास आहे. अर्थात तुमचे शिक्षक हे तुमच्यासारखेच कडक असतात, अत्यंत शिस्तबद्ध असतात, परंतु शिक्षकाचा मान ठेवणं, त्यांना सन्मान देणं ही बाब तुमच्यासाठी आवश्यक ठरते. तरच यशाची शिडी तुम्हाला चढता येईल. अजून एक छोटासा नियम सांगायचा झाल्यास सिंह राशीच्या सप्तम स्थानात कुंभ रास येते, जी बुद्धिमान मानल्या जाते. त्यामुळे जोडीदारासोबत बुद्धिमत्तेने, सौम्यतेने व्यवहार करणं तुमच्यासाठी आवश्यक ठरतं, कारण केवळ आदेश देऊन तिथे चालणार नाही. तुम्हाला निसर्गतः जो जोडीदार प्राप्त होतो तो बुद्धिमान असतो, त्यामुळे त्याचा सन्मान करणं तुमच्यासाठी आवश्यक असतं. ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या. अशा प्रकारे मेष ते मीन प्रत्येक राशीच्या महिलांसाठी सांगावयाचे नियम आम्ही विविध बारा व्हिडिओ आपल्या या चॅनलवर अपलोड केलेले आहे. ही शास्त्रीय माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून इतरांपर्यंत पोहोचू शकेल. पुढील भागात पुढील राशीच्या महिलांसाठीचे दहा नियम आपण समजून घेणार आहोत, त्यामुळे पुढील भागात नक्की भेटूया. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.